जोरदार जोरदार सगळ्यांनी हात वर करून टाळ्या. सर्वांनी मनमुराद अगदी मुक्तपणे या खेळामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्या सर्वांचं, आपण जेवढं उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी व्हाल तेवढा आपला सर्वांचा आनंद. या ठिकाणी आपण बघायचं नाही कोण आपल्या पाठीमागं आहे, कोण पुढे आहे, कोण बघते. इथं पुरुष मंडळी फक्त प्रेक्षक पुढे पाठवायचे, आपल्या ठेवून घ्यायचे नाही. नाही, बरं चालतंय, ठीक आहे, ओके. खेळ सुरू होतोय आता. टाळ्या टाळ्या, प्रोत्साहन द्यायचं प्रेक्षकांनी. खूप छान, खूप छान, जोरदार. झालं, आउट झाला ना? झाला का नाही? बर, उकाना घ्या.
वटपौर्णिमेच्या
होम मिनिस्टरच्या दिवशी म्हणा,
पर्वतात बर्फाच्या राशी होम सचिनरावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
वहिनींसाठी टाळ्या, ह्या वहिनींसाठी नाही, ह्या वहिनींसाठी. चला, खेळ सुरू होतोय आता. चला फास्ट. बघा, मगाशीच आउट झाला ना तुम्ही, आता पण झाला होय. बरं या, उकाना घ्या.
गोट केलं, आरसा केला, गोट केल्या, पाटल्या केल्या, आरसा पेटी करायची गोरखनाथांच्या नावाला, मागं नाही सरायची.
धन्यवाद. वहिनींसाठी जोरदार टाळ्या. चला, खेळ सुरू होतोय आता.
चला फास्ट झालं, सांगितलं होतं अहो फास्ट करा म्हणून, केलं आउट केलं तुम्हाला.
तिरंगा झेंड्याला अशोक चक्राची खूण, संतोषरावांचे नाव घेते, देशमुखांची सून.
हॅलो, धन्यवाद. चला सुरू होतोय खेळ आता. चला फास्ट बघा, आउट आलं, जाऊ दे पुढं, अहो जाऊ दे वहिनी. छान केलं, आउट आउट केलं.
सासूबाई आहेत प्रेमळ, नंदा माझ्या हौशी, राधाराणीचं नाव घेते, होम मिनिस्टर ज्यूस.
धन्यवाद. चला केलं वहिनीला आउट.
काळा मणी लाल मणी एकत्र जोडले, लक्ष्मणरावांसाठी आईबाप सोडले.
अरे वा वा. चला घेऊ नका म्हणत होतं का नाही तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा, कमलेश रावांचं नाव घेते, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र म्हणा की. चला खेळ सुरू होतोय आता. झालं. द्या द्या. हा तुम्ही द्या. द्या या आता बघ तुम्ही
जाई जुईच्या वेलीखाली नागिन घेते विसावा, संभाजीच्या नावाला आशीर्वाद असावा का.
हे नाव दे बघा.
या इकडे, इकडे सरळ उभं राहा. आता तुम्ही नाव घ्यायचं आहे, तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र झालेला आहे. हा, मोठा आहे, मोठा आहे.
बाग लावली परोपरी, आज झाडे तरोतरी, लिंबामधील आंब्यामधील कुई, डाळिंब आले पिकायला, टरबूज आले तोडायला, चप्परचंदाची हिरी ती गेली रसात, बोरी जांभळे खिशात, ओला नारळ कोरून आत साखर भरून, माझ्या दारात लिंबाचे झाड, त्याची सावली डेरेदार, सावली खाली बसून खाईन, मग माझ्या माहेरी जाईन. माझ्या माहेरी बेगमपुरी, मला नेली मोठ्या घरी. आधी लेते मोहनमाळ, मग लेते बोरमाळ, मग लेते जरीचार, अंगात जंपर लाली लाल, नाजूक मारते गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कड्या, सात कड्याला सात कुलपे, सात कुलपाला सात चाव्या, त्यातील एक चावी घेते, देवखोली उघडते, देवखोलीत कपाट, कपाटात मोती, काय सांगू कारभाराला हाती, मग स्वयंपाकघरात लाईटची बत्ती, झाडलोट करायला बाई, पाणी भरायला कोळी, स्वयंपाक करायला आचारी, स्वयंपाक झाला नानापरी, सरसर करते भरभर वाढते, आधी वाढते अशोक ताट, मग वाढते बोटव्याचा भात, अरवडी करवडी शेंग थोडी थोडी, चिरून कारले नकलून मिरचा, अळूच्या पानाची वडी, चिवड्याला तिखट झाले लई, लिंबू पिळाची नाही सई, करडीच्या भाजीचा पिळा, सर्वजण सुंदर जेवा. झालेली गोष्ट लक्षात ठेवा, चुकलं तर गुलाबाच्या फुलाचा वारा. चांदीच्या ताटात 5 आणे, 5 सोन्याची नाणे, पाणी प्यायला काचेचा ग्लास. जेवण संपले ओसरीवर जाऊन बसले, पान खायला गजनीचा अडकीता मोगऱ्याचा चुना, पुण्याचा वेलदोडा, आतघर मधघर, मधल्या घरात खाट, खाटव गादी, गादी बशी, बशीत सोन्याची चैन, नानाजीचं नाव घेते प्रकाश देशमुखांची बहीण.
धन्यवाद. काय ठेवलंच नाही यांनी, कधी पाठ करत बसल्याला. छान, यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
पिसाची साडी, पिसाचा पदर, नानाजीच्या नावाला होम मिनिस्टरचा गजर.
वा वा वा, धन्यवाद. मी शिकवू का तुम्हाला? शिकू बघा. सुटकेस में सुटकेस म्हणा, म्हणा की.
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आहे ना, सुटकेस में आहे ना,
सुटकेस में आई ना.
हमारे इनका काय ना. आठवण का काय बघा.
हारून का कहना, हारून का कहना.
हा नक्की
नो.
हमेशा फॅशन में रहना.
हमेशा फॅशन में रहना.
धन्यवाद.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, सुखदेवरावांचं नाव घेते, होम मिनिस्टर आहे आज.
धन्यवाद धन्यवाद. बसा.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकररावांचे नाव घेते, होम मिनिस्टरचा मान राखून.
बघा, ह्यो सरकारी उकाना आहे बरं का. महादेवाच्या, शंकराच्या, अजून कुठल्या देवाच्या? दुसरा दुसरा पाहिजे. नाही येतोय, शिकू का? नको. बरं,
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, संग्रामरावांचे नाव घेते, मोऱ्यांची सून.
धन्यवाद. ह्या पुढील स्पर्धेसाठी आपण सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. बसा. नाव घेतली का सगळ्यांची? चला.
आणि त्यांच्याकरता सर्वांनी टाळ्या वाजवा.
रहिमतपूरवरून खास आपल्या या रिकीबदारवाडी नगरीमध्ये यांनी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरोखर.
करून दिली तुमच्याशी. मला यायला थोडा वेळ झाला. मला रागिणीताईंचा, सोनाली, सॉरी, त्यांचे दोन नाव माझ्याकडे सेव आहेत, त्यामुळं त्यांचा स्टेटस बघितलेला, सो त्यांना मी कॉल केला. त्या नेहमी येतात शॉपमध्ये आणि आपली नेहमी ऑफर वगैरे चालूच असते. आणि या कार्यक्रमाचं निमित्त असं की महिलांच्यासाठी काहीतरी करावं. त्रिमूर्ती ज्वेलर्स नेहमीच महिलांच्यासाठी काही ना काही करत असते. त्यामुळे ते आत्ता या निमित्तानं, नवरात्रीच्या निमित्तानं स्त्री शक्तीचा जागर किंवा त्यांचा थोडा मान ठेवून आणि त्यांना थोडंसं घरातून बाहेर होऊन त्यांचा पण आनंद त्यांनी जपला पाहिजे, यासाठी थोडंसं जे पार्टिसिपेट होतात त्यांना तर गिफ्ट मिळतं, पण जे बघायला येतात त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी त्रिमूर्ती ज्वेलर्सकडून 3 गिफ्ट ठेवण्यात आलेले आहेत लकी ड्रॉ. त्याच्यातलं पहिलं गिफ्ट आहे ते नथ आहे, दुसरी गिफ्ट आहे ते जोडवी आहेत आणि तिसरं गिफ्ट आहे ते बिछवा आहे. असे 3 गिफ्ट त्रिमूर्ती ज्वेलर्सकडून तुम्हाला दिले जातात. तर कोणी राहिलं असेल तर त्यांनी लकी ड्रॉ त्याच्यात टाका. आणि जरी मला वेळ झाला तरी मॅडम किंवा तुम्ही मिळून सगळ्यांनी ते डिस्ट्रीब्यूट करा आणि मला मग ते फक्त शेअर करा. आणि तुमचं योगदान नेहमीच असं कार्यक्रमाला असू द्यात, आणखीन जास्त उत्साहानं तुम्ही कार्यक्रम छान पार पाडा, ही आमच्याकडून तुमच्यासाठी एक सदिच्छा असेल. आणि थोडंसं त्रिमूर्ती ज्वेलर्सबद्दल सांगते, एक 2च मिनटं सांगते.
त्रिमूर्ती ज्वेलर्स हे गेले 30 वर्ष कार्यरत आहे या क्षेत्रात, सोने, चांदी आणि हिऱ्याच्या दागिन्यांकरता. तर त्रिमूर्ती ज्वेलर्सची काही 5 तत्व आहेत की त्या 5 तत्वावरच त्रिमूर्ती ज्वेलर्स काम करतं. पहिलं म्हणजे की तुम्हाला 916 HODचेच दागिने दिले जातात आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जी हवी आहे ती डिझाईन बनवून दिली जाते. आपल्याकडे अवेलेबल तर असतेच, पण कस्टमाइज्ड डिझाईन पण केल्या जातात. त्याच्यासाठीचे आपले स्वतःचे कारागीर आहेत. आणि 916 HOD accuracy कशी तपासायची यासाठी आपल्याकडं मशीनसुद्धा आहे. आणि याच त्या तत्वांवरती गेल्या 23 साली दुबईमध्ये आपल्याला डिझाईनसाठीचा अवॉर्ड सुनील शेट्टीच्या हस्ते मिळालेला आहे. तर आणि नेहमी कार्यक्रम शॉपमध्ये होत असतात, तर तुम्ही, मी सांगत जाईन यांना, जर तुम्हाला वेळ भेटला तर येत जावा. फक्त यायचं आहे, कार्यक्रमाला हजर राहायचं आहे, बाकी काहीच नाही या अपेक्षा तुमच्याकडून. फक्त त्याचा आनंद तुम्ही घ्या. 8 मार्चला पण आम्ही फार मोठा कार्यक्रम केला होता. आता त्याच्यानंतर परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम येईल, तर तुम्ही येऊन शॉपला भेट देऊन जावा, म्हणजे तुम्हाला त्याचे कार्यक्रम डिस्काउंट काय हवं आहे तेही तुम्हाला कळेल. Thank you.
धन्यवाद. आमचे मोरे संदीप मोरे यांनी सांगितलेलंच आहे. इथं आहे मळा आहे आणि हे तळ आहे, तळ्यात मळ्यात. ओके, आपण बघितलेला पाहिलेला लहानपणी खेळलेला अगदी साधा आणि सोपा तळ्यात आणि मळ्यात. फक्त लक्ष देऊन खेळा, तुमचं लक तुम्हाला ही बक्षीस सगळ्यांना मिळावी यासाठी शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी अगदी लक तुमच्या भाग्यावर, त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. चला मळा तळा, लक्षात आलं? ओ हो हो हो, वहिनींना बक्षीस घ्यायची लय गाय झाली. थांबा थांबा जरा. हा, मळ्यात तळ्यात. हा ठीक आहे, लक्षात आलं? हा मळा आहे, हे तळ आहे. ओके, तळ्यात म्हटलं की तळ्यात, मळ्यात हा उडी मारायची. फक्त असं नाही करायचं, आपलं आपलं इथंच चला, म्हणजे काय काही म्हणा, आपलं आम्ही आहे तळ्यात पण आहे आणि मळ्यात पण आहे, म्हणजे असं नको बरं का. चला खेळ सुरू होतोय आता. तळ्यात मळ्यात मळ्यात, इकडे हो मी शिकवतो की.
हजाराची घेते साडी, 500चा घेते पदर. गणपतरावांनी किती मी माझ्याकडे बघितलं तरी माझ्या या डोक्यावर पदर.
धन्यवाद. का नाही काय येतंय ते? मग काय येतंय? हो का ना? हा.
इकडे इकडे तुम्ही.
मोगऱ्याच्या झाडाखाली नाग नागिनीचा इसावा, संभाजीरावांचं नाव घेते आशीर्वाद.
अरे वा, आशीर्वाद तर आहेत सगळ्यांचा. निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अजून चांगल्या पद्धतीची प्रगती करावी अशी तुकाई देवीची आपणास प्रार्थना. हॅलो, चला खेळ सुरू होतोय आता. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही आउट. बरं नाही आउट. वाचल्या वाचल्या. थांबा तिकडेच जातो मी. तळ्यात काय झालं? आउट झाला, नशीब नव्हतं.
इकडे बघा, इकडे बघा.
मी एक दोन कडवीची कविता बोलणार आहे. स्त्री शक्तीचा म्हणजे आदर म्हणून हा कार्यक्रम ठेवलाय.
जरा
तर पहिल्यांदाच डेअरिंग करते, चुकलं तर माफ करा.
समोर या, समोर या इकडं.
हा इथं असलेल्या सगळ्या आई जेवढ्या आहेत त्यांच्यासाठी आहे. काही चुकलं तर माफ करा. हंबरून.
व्यवसायामध्ये असणारे एक प्रामाणिकपणा, सचोटी आणि त्याचबरोबर समाजासाठी देणं आणि समाजासाठी होणं हे त्रिमूर्ती ज्वेलर्स यांच्याकडून निश्चितचपणे एक आदर्श वाटतंय.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा.
जरा समोर घ्या. हां घ्या, काढा काढा काढा. बोला बोला.
मॅडम धन्यवाद. खरंच आपली ही सामाजिक बांधिलकी आपण या ठिकाणी असणारे रिकीबदारवाडीतील महिला निश्चितपणे आपल्या गरजा किंवा इतर खरेदीसाठी देखील आपल्या त्रिमूर्ती ज्वेलर्स या शॉपमध्ये येतील आणि.